सगळ्यांना दोन तीन चांगलं महाराष्ट्रामधल्या ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण शैक्षणिक सामाजिक आरक्षण हे अबाधित राहावं त्याचबरोबर ज्या ओबीसीमध्ये तीनशे जवळपास साडेसहाशे जाती आहेत आणि महाराष्ट्रामध्ये तीनशे सत्तावन्नपेक्षा जास्त जाती ह्या ओबीसीमध्ये आहेत एवढ्या जाती असताना जा दुसऱ्या इतर जातीची त्यामध्ये कुठली भर पडू नये तसेच या ओबीसीचं आरक्षण संरक्षित राहिलं पाहिजे ज्या संविधानानं ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे ते संविधानिकरित्या दिलेलं आरक्षण हे ते त्यांचं कायमस्वरूपी टिकून राहावं यासाठी जे वडीगोंद्री या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाकेसर हे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना अर्धापूर परिसरातील सर्व ओबीसी बांधवांचं सर पाठिंबा आहे त्यांचा त्यांना सपोर्ट करणारे आहेत आणि ओबीसीच्या आरक्षणाला कोणीही धक्का लावता कामा नये अशा प्रकारची एक सूचना सर्व ओबीसी बांधवाच्या वतीनं या ठिकाणी दिली जात आहे धन्यवाद हे अर्धापूर शहर व तालुक्यातील सर्व ओबीसी समाज बांधवांनी अर्धापूर तहसीलदाराला मुख्यमंत्र्या मुख्यमंत्री साहेबांना तहसीलदार मार्फत निवेदन दिलेलं आहे की आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की मराठा मराठा समाजाला आरक्षण जरूर द्या पण ओबीसी समाजाला कुठलाही धक्का न लावता ही आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि प्राध्यापक लक्ष्मणराव ठाके नवनाथ बाबा वाघमारे यांना आमचा अर्धापूर संघर्ष समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे आज रोजी यांच्या पाठिंबा म्हणून निवेदन देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी पाहू शकता की